माटरगाव बुद्रुक गावात पिण्याच्या पाण्याच्या गुणवत्तेबाबत गंभीर गैरव्यवहार आणि ग्रामपंचायत कामाचा हस्तक्षेप झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार गावातील नळांमधून अत्यंत दूषित व अस्वच्छ पाणी पुरवलं जात आहे पाण्यात दुर्गंधी येते त्यातून पोटाचे विकार तापासारखे आजार वाढत आहेत तरी ग्रामपंचायत व आरोग्य विभाग कोणतीही कारवाई करत नाही असं ग्रामस्थांनी सांगितलंय याचबरोबर आरोग्य विभागाला तपासणीसाठी स्वच्छ नमुना देऊन बनावट अहवाल मिळवला जात असल्याचा धक्कादायक आरोपही नागरिकांनी केलाय प्रत्यक्षात गावकऱ्यांना मिळणारं पाणी पूर्णपणे पिण्यास अयोग्य असल्याचं ते म्हणाले ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कामकाजात महिला सरपंच हिना फिरदोस तन्वीर खान अनुपस्थित असल्यानं त्यांचे सासरे इनायत खान नियामत खान सतत हस्तक्षेप करत असल्याचा आरोप केलाय इनायत खान हे नियमित ग्रामपंचायत कार्यालयात बसतात नागरिकांवर दबाव आणतात आणि धमक्या देतात मोठ्या नेत्यांशी माझा संपर्क आहे काहीही का करा अशा प्रकारचे वक्तव्य करून दहशत निर्माण करतात असं नागरिकांनी सांगितलं या सर्व प्रकरणांची तात्काळ चौकशी करून सरपंच हिना फिरदोस इनायत खान तसेच संबंधित ग्रामपंचायत सचिव यांच्यावर कठोर कारवाई करावी ग्रामपंचायतीचा सीसीटीव्ही फुटेज तपासून दोषींना जबाबदार धरावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे

सबको बोल के देगा कोई कुछ नहीं कर रहा जो बोलता इसको बोलो बोल रहा इसको बोलो कोई कोई ध्यान ही नहीं दे रहा हमारी तरफ हम तो माटो तो गाँव में रह रहे मांगने के वास्ते बाद अभी सरपंच के बाद में गए थे इसके बाद ये उनको बोल रहे थे कि जो होता है हमारे से क्या होता तुम्हारे से नहीं होता छोड़ दो ना आग ऐसी महीन मध्य आव घटना है डायरिया है जो सत्तर से पंचहत्तर जन लगे होती है गाँव ग्राम पंचायत सरपंच ग्रामसेवक काही दक्षता घेऊन राहिले किती बिमाऱ्या झालो आहे ते असं पाणी येऊन राहिलं आमच्या मोहल्ल्याला तर जर दर आठवड्याचे नळ आले त्यावेळेस असंच पाणी येते काही कुणी केअरच घ्यायला तयार नाही आम्ही झगलेला भेटून बसलो तरी ते लक्ष घेऊनही राहिले आता कोणाला भेटायचे सांगा बाबा तुम्ही